नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारतीय संघाचे इंग्लंड विरुद्धचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारतीय संघ इंग्लंड दौऱ्यावर गेलेला आहे. या मालिकेत टीम इंडियाला 5 कसोटी सामन्यांची मालिका खेळायची आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. मालिकेतील पहिला सामना 20 जूनला हेडिंग्ले येथील लीड्सच्या मैदानावर खेळला जाणार आहे. त्यानंतर मालिकेतील दुसरा कसोटी एजबस्टन बर्मिंघम येथे 2 ते 6 जुलै दरम्यान होणार आहेत. त्यानंतर तिसरा कसोटी 10 ते 14 जुलैला लॉर्ड्स लंडन येथे होणार आहे. त्यानंतर मालिकेतील चौथा कसोटी 23 ते जुलै 27 दरम्यान ओल्ड ट्रेफर्ड मँचेस्टर येथे होणार आहे. यासह मालिकेतील पाचवा आणि शेवटचा कसोटी हा 31 जुलै ते 4 ऑगस्ट दरम्यान the oval London येथे पार पडणार आहे. मित्रांनो, हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता खेळवले जाणार आहे. तर असे असणार भारतीय संघाचे 5 कसोटी सामन्यांचे वेळापत्रक. मित्रांनो, या मालिकेत कोणता संघ विजयी होईल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आमचे चॅनल पाहत रहा.